Gondhal. दादा चल ना रे लवकर घरी, आई वाट पाहत असेल आपली. हातातली कुल्फी संपवत अजय म्हणाला. अरे हो अजू, थोडं सामान घ्यायचं बाकी आहे, मग आपण घरीच जाऊ. अजयचा मोठा भाऊ विजय हातातल्या पिशव्या सावरत म्हणाला. अजय आणि विजय दोघे सख्खे भाऊ आज दसऱ्याची खरेदी करायला आले होते. विजय तसा वयाने अठरा वर्षाचा मुलगा, नुकताच बी एला ॲडमिशन घेतलेला, परंतु वयाच्या बाराव्या वर्षीच आपल्या वडिलांना गमावल्यामुळे वयापेक्षा लवकर मोठा झालेला. आईला होईल त्या परीने मदत करून त्याने आत्तापर्यंतचे शिक्षण पूर्ण केले होते. आपल्यावर आईसोबत आपला लहान भाऊ अजयचीही जबाबदारी आहे याची पूर्ण जाणीव त्याला होती. म्हणून तर बी एसाठी मुक्त विद्यापीठात प्रवेश घेऊन तो एका कुरिअर कंपनीमध्ये पार्ट टाईम जॉब करत होता. आज नाईट शिफ्ट असल्यामुळे तो सकाळीच दसऱ्याची खरेदी करायला बाहेर पडला. आईने दिलेल्या यादीनुसार तो सामान घेत होता आणि सोबतच आपल्या लहान भावाला बाजाराची सैर घडवत होता. अजय दहा वर्षांचा एक गोंडस मुलगा, सावळा रंग, टपोरे डोळे, बाहेर जाणार म्हणून आईने विंचरून दिलेल्या केसांवरून सतत हात फिरवीत आपल्या भावासोबत बाजारातील विविध घडामोडींचे निरीक्षण करत चालला होता. बाजारातल्या वर्दळीचा त्याला खूप हेवा वाटत होता, पण चालून चालून तो इवलासा जीव मात्र थकून गेला होता. तेवढ्यात त्याची नजर खेळणीच्या दुकानातल्या एका ट्रेनवर गेली. रिमोट कंट्रोलवर चालणारी ती बुलेट ट्रेन त्याला खूप आवडली आणि त्याने दादाकडे ट्रेनसाठी हट्ट धरला. दीड हजार रुपये एका खेळणीसाठी मोजणे विजयच्या मनाला पटत नव्हतं, पण आपल्या भावाला नाही म्हणणेही त्याला जमत नव्हतं. अजय, आपण नंतर घेऊ ना ही ट्रेन, आता मी तुला दुसरं काहीतरी घेऊन देऊ का? विजय अजयची समजूत काढत म्हणाला. अजयला सुद्धा आपल्या भावाची परिस्थिती कळत होती, पण बालमन शेवटी मित्रांकडे जे असेल ते आपल्याकडेही असायला हवे हे वाटणे स्वाभाविक होतं. खूप समजूत घातल्यानंतर अजयने आपला हट्ट सोडला, पण थोड्या उदास मनानेच. विजयला ते बघवलं नाही. तो अजयला घेऊन पुढच्या दुकानात गेला आणि त्याने एक साधी ट्रेन अजयला घेऊन दिली. पूर्णपणे तर नाही, परंतु थोड्या प्रमाणात का होईना त्याने अजयचा उदासीपणा दूर केला.
खरेदी संपून दोघेही जवळच्या लोकल स्टेशनवर पोहोचले. दादर जाणारी लोकल यायला अजून दहा मिनिटे शिल्लक होती. पलीकडच्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी दोघेही त्या पैदल पुलावर चढले आणि चालू लागले. विजयने अजयचा हात घट्ट पकडला होता. त्याच्या मनात विचारांची गर्दी झाली होती. आपल्या पुढच्या वाटचालीची तो मनातल्या मनात आखणी करत होता. अजय मात्र दुपारी शाळेत गेल्यावर मित्रांना बाजारातल्या गोष्टी कशा सांगायच्या याचा विचार करत होता. दोघेही आपापल्या विचारात गुंग होते. अचानक पावसाची रिमझिम चालू झाली आणि बघता बघता दोनच मिनिटात पावसाचा जोर वाढला. दोघेही भानावर आले. विजयला जाणवले की लोकांची गर्दी अचानकपणे वाढली आहे. लोक पुलावरून चालत नसून धावत आहेत. पावसापासून बचावासाठी लोक पुलावर जमा होत होते. पुलाच्या दोन्ही बाजूने लोक जमा झाली होती. विजयने अजयचा हात अजून घट्ट धरला. विजयसुद्धा थोडा घाबरला. पुलावर आता लोकांची गर्दी एवढी वाढली होती की पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. मुंबईकरांना ही गर्दी काही नवीन नव्हती, परंतु पुढे जे काही घडणार होते त्याची कल्पना मात्र त्यांनी कधी केली नसावी. पाऊस चालूच होता. तेवढ्यात एका आवाजाने सगळ्यांचं लक्ष वेधलं. काहीतरी पडल्याचा तो आवाज पूल पडल्याच्या अफवेत परावर्तित झाला आणि इथून सुरुवात झाली गोंधळाची. धडपड आपला जीव वाचवण्यासाठी. लोक कशाचीही पर्वा न करता आपला जीव वाचवत पुलावरून खाली जाण्यासाठी प्रयत्न करीत होते. आता मात्र विजय पूर्णपणे भानावर आला. त्याने अजयला जवळ घेतले आणि तो गर्दीतून वाट काढत पुढे जात होता. परंतु गर्दी आता एवढी वाढली होती की लोक एकमेकांना तुडवत तुडवत पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात विजयच्या हातून अजयचा हात सुटला. लोकांच्या लोंढ्याने दोघांनाही एका क्षणात एकमेकांपासून दूर केले. आजू, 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 जीवाच्या आकांताने विजय ओरडत होता. दादा, दादा, रडक्या स्वरात अजय आपल्या भावाला हाक मारत होता. सगळीकडे हेच चित्र होतं. काही मिनिटांपूर्वी शांत असलेला तो पूल लोकांनी आणि त्यांच्या आक्रोशाने भरला होता. पुलाच्या अरुंदीपणामुळे आणि ऑफिसला जाण्याची वेळ असल्या कारणामुळे जाणारे येणारे दोन्ही लोक आज त्या पुलावर अडकले होते. आता मात्र परिस्थितीचे रूपांतर चेंगराचेंगरीमध्ये झाले. पावसानेही विक्राळ रूप धारण केले. जणू काही खूप दिवसाचा कोंडून ठेवलेला राग आज बाहेर निघत होता. सगळीकडे एका काळसर वातावरणाने आपलं राज्य पसरवलं होतं. त्या वातावरणात दूर झालेले ते दोघे भाऊ मात्र एकमेकांना भेटण्यासाठी धडपडत होते.
विजय अजयला हाका मारून आता थकला होता. आत्तापर्यंत येणारी दादाची हाक आता बंद झाली होती, कारण नियती तिचं काम करून गेली होती. तो येवलासा जीव तरी किती वेळ दमकोंडी सहन करणार? त्याचा तो निष्पाप देह निपचित पडला होता. कित्येक जणांच्या पायाने तुडवला गेला होता. विजयला कळून चुकले, त्याचेही अवसान गळाले. त्याच्यासमोर अजयचा तो गोंडस चेहरा येत होता. थोड्या वेळापूर्वी आपल्याकडे हट्ट धरणारा आपला लहान भाऊ आता या जगात नाहीये याच्यावर त्याचा विश्वास बसेना. त्याला आईची आठवण आली. त्याच्या डोळ्यात अश्रू येणार तेवढ्यात त्याच्यावरून दोन तीन माणसे त्याला तुडवून गेली आणि त्यानेही आपला शेवटचा श्वास घेतला. तोही आता अजयप्रमाणे निपचित पडला होता. एकाच क्षणात सगळं काही संपलं. थोड्या वेळात रेस्क्यू टीमच्या आगमनानंतर सगळी परिस्थिती आटोक्यात आली. आता त्या पुलावर जे काही राहिले होते ते म्हणजे बावीस मृतदेह आणि काही जखमी लोक. त्या मृतदेहांमध्ये एका दहा वर्षाच्या मुलाचा मृतदेह आणि त्याच्या हातात असलेली रक्ताने माखलेली ट्रेन पाहून रेस्क्यू टीममधल्या सदस्यांनाही आपले अश्रू अनावर झाले. शेवटी विजय आणि अजय दोघांचेही मृतदेह असणारी ॲम्ब्युलन्स सरकारी दवाखान्याकडे रवाना झाली.